सॉरी no. यार सॉरी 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 आ जाओ रे वापस ऐसा मत करो फोन आया था यार फोन आया था हाँ तो सॉरी फोन आला होता आणि लाईव्ह हे झाली माझी आणि मला कॉमेंट्सच दिसत नव्हते लाईव्ह होती पण कॉमेंट्स दिसत नव्हत्या मग फायदा काय लाईव्ह ठेवून केली मग बंद दुसरी दू। लाईव्ह आली होत आहे बाबा ह्याचा ए बच्चू ए ओरडू नको मी तुला आधीच सांगते मग आले परत मग काय करणार लाईव्ह कम्प्लीट झाली पाहिजे डॉलर कमवायचे मग हाय लो हॅलो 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 एव्हरीबडी आता सगळ्यांची नावं नाही घ्या ना तर सगळ्यांचीच नावं घेतली होती मी हाय लो प्रियंकारचं नाव तर घेतलं ना बाकी सगळ्यांची नावं घेतली होती मी सॉरी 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 चला एक फोन एक फोनने गडबड कर द्या लाईव्ह कॉमेंट्सही भगा दिया हाय प्रीतिका अच्छा सगळ्यांना हलो मग अशी केलोतच ना के आता परत अच्छा नवीन हे आली म्हणून नवीन हाय का मी जेवली आहे बघ आताच जेवली ताट ठेवून आली आणि लाईव्हला ऐ ग पडली असती आता मी तोंडावर आपटली असती तर नकाशात झाला असता की ग माझा आणि फोन आला ना फोन रिसीव केला एकोच आहे ना ग माझ्याकडे फोन कोणी मला फोन गिफ्ट पण नाही करत मी ब्रेड ब्राऊन ब्रेड आणि दोन आमलेट कुणाचं काय गेलं माझं एक लाईक वाया गेलं नाही नाही कसं वाया जाईल तीनशे व्ह्यूज मिळाले ना मला पहिले आलं लाईव्हचे हो <laughs> परत लाईव्ह पुन्हा म्हणून परत हा अच्छा अच्छा हॅलो सिक्सी गर्ल सुनीताई थँक्यू पूनम ही एकच ग पूनम तूच ग माझी तुला मी एवढी ले आवडती बाकी सगळ्यांना माझे टेर खेचतात आहे का तुला सगळे माझे टांग खेचतात तू एकच एक ग एकच एक एकच तिला माझं मन कळतं ग मन कळत काय करायचं आलिया भोगासी असावे सादर गाडवा समोर वाजली गीता खालचा गोंधळ बरा होता अशी म्हणी आहेत बरं का का हलबा खाना खाबो खैबो हा अभी अभी खाया तनिक थोडा बतिया बातिया करे इसके वास्ते आय है रावणावर लाइव घे खूप रावणावर मी कशाला लाइव घेऊ हो बाई माझ्या छान गप्पा आहेत ना त्याच बरे स्वीटी ते पोहोच नाही मग आला होता म्हणजे दोन तीन चार तासापूर्व आय एम नॉट यूज की भुकेली बाबा मला गप्पा टप्पा मारायला लागतात ही लाईव्ह चालू करण्याचं कारण पण तेच आहे की काही माझ्या आहेत ज्यांना माझी काळजी वाटते त्यांनी सांगितलं की दिवसातून दोन वेळा लाईव्ह एवढ्यासाठी घ्यायची की तुझी खयाली खुशाली कळावी म्हणून नाही नाही प्रियंका आता नाही हो सोल चालू आहे पाच किलो कमी झालं असं दाखवते बाबा ते वजनाच्या खाट्यावर आता ते खरं की खोटं माहीत नाही पण मैत्रीण म्हणाली म्हणजे लिओची मम्मी म्हणाली की जरा बारीक दिसताय तुम्ही जरा बऱ्यापैकी शेप मध्ये आलाय म्हटलं वाई ग किती गोड रावण पण नको राम पण नको आणि रावणाचं बाप तर नकोच नको नाही बाबा आपल्याकडे कोणी नको आपले सगळे देव आहेत ना आपल्यासोबत बस हमको किसी का टॉपिक लेने कच नहीं नाही मैं कौन जनजागृती करती जागृति मी आहे ना तो चॅनल बस खाया क्या ये खाया क्या व मराठी मराठीमध्ये बोलतो मी मराठीमध्ये बोलतो अरे मग चांगलं आहे ना राजभाई चांगली गोष्ट आहे पण आम्ही मध्ये मध्ये हिंदी पण बोलतो कारण आम्ही सगळे भाषा बोलतो आम्ही मध्येच भोजपुरी पण बोलतो आम्ही मध्येच पंजाबी बोलण्याचा प्रयत्न करतो मध्येच साऊथ प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे आपण कुठे गेलो तर आडायला नको ना म्हणून शुभ नको पण नको सीता पाहिजे सुनीताई सारखी अग बाई ए प्रेरणा बाई काय बोलते ग का? सीता मैया सुनील त्यांच्या नखा नखाजवळ पण नाहीये बाई काय तू पण अरे पब्लिक कॉन्ट्रोवर्सी म्हणता म्हगतो पण को कॉन्ट्रवर्सी नाही करणे को आता मेरे को रोने को आता मी अच्छा करते गुजराती म्हणे नती गमतो गडबड होतो राम कुठे आहे प्रेरणा मग राम कुठे आहे राम अयोध्यामध्ये आहे आणि रावण श्रीलंकेमध्ये आहे कोकणी बोलतो काही माका मा, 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 नाही नाही येते कोकणी आ, सम, समस्त तोडा तोडा हा हा गुजराती छो च ए मी आले ओ चला रोहिणी आली रोहिणी आली हम पिवळं लोणचे का आशिक खे बस बाबा का तो तर नैत चिडवून राहिली ना ग बाय पिवळं लोणचं पिवळं लोणचं केलं तू तु नुसतं तुला कोणत्या शिवाय येतात खास मी सांगू मेल्या कुत्र्या लाजने वाटत बेशर्मा अक्कल कुठे घाण टाकलीस बिंडो मूर्ख हलकट नालायक बस बाई माझा रस्ता चुकला का हिने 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 विचारलं हिने हिने हे ही पूनम आहे ना तिने विचारलं मग मी सांगितलं बाय सुनीता मी झोपते आता ओके ओके सोल टेक रेस्ट हॅलो मनोज ए बाबा थांब माया ताईने सांगितलं मगाशी औषध घे तर मी आता औषध घेत आहे सुनीता औषध घेत आहे ओ माय गुडनेस थांबा झाला मनाचं समाधान बरे बरे ओके राजी सो ऐसा हई ताई बाय गुड नाईट या गोळ्या तर एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत ना घशात उतरतानाच नाटकल्यावर वाटते माहिती आता मी आज तिघांना दिवमच्या गोळ्या दिला बाई काय नाताप केला माझ्या पोरांनी तीन तीन महिन्याने डीवम करावं हो लागतं ना डीवम डीवम ए थांबा रे माझी गोळी पडली होय कुठे गेली हा सापडी सापडी सापड्या सापड्या एक को बाबा हृदयाचं रक्त पातळ व्हायला पाहिजे ना पोचायला पाहिजे रक्त हृदयापर्यंत म्हणून ती गोळी आहे बाबा आणि कोलेस्ट्रॉलची आहे चलताई बाय गुड नाईट गुड नाईट गुड नाईट असल्याशिवाय ऐकून छेडणारा म्हणेल और सुना इश अरे <laughs> शूटिंग दोन हजार सातची गोष्ट आहे एक फिल्म करत होती मराठी तर ना ते पोरं ना अशी अगं हो काय का, काम सांगेल काम कमी आणि बरोबर मेण्या कुत्र्या ऐकतोच की नाही असं बोलायचे मी किती एम जी पहिला दीडशे होती दोन ते घेतली आणि नंतर ना मग मा माझं सगळं ते चेकअप परत केलं ना ब्लड मग परत त्यांनी सेवन्टी फाय केली आता परत चार तारखेला ब्लड चेकअप करायचं आहे मग त्याच्यावरनं सीड्स खात जा फ्लेक्स सीड्स आय आय खाते पण ते लक्षात नाही राहत बाबा सगळं आहे किमान कोण करून देणार मला पण कंटाळ येतो गोळ्या खायला मी इंजेक्शन घेणार पण गोळ्या नको अरे मनोज नाही ना करू शकत असं कॉलेस्ट्रॉल एक्कोस्प्रिन मल्टीविटॅमिन बीपीची तर बंद केली त्यांनी पीची नका घेऊ बोल ना पण ते मध्ये मध्ये गडबड होते बीपीची मला पण पंच्याहत्तरची सुरू हो का चार दिवस दोनशेवर होतं भैया यूट्यूबवर जाऊन काय शिकली ग मग शिकली ना प्रेमाने राहायचं कसं कोणाला वाईट बोलायचं नाही कसं सगळ्यांना आपलंस करायचं कसं आपण पैशाने मदत नाही करू शकत पण निदान कोणाला हसवण्याचं प्रयत्न करून त्याच्या मुखावरती थोडंसं स्माईल आणून देण्याचं काम कसं करायचं ते शिकली नाही नाही प्रियंका झोपली नव्हती थोडंसं म्हणजे पर्सनल कामाला उठली होती <laughs> मला प मला पण आहे पण काय करू काय आहे तुला कसली गोळी खाते तू ते मी आली द्या मध्ये येऊ नका बाई थांब जर आलं कंटाळले मी फ्लॅक्स सीड असतात सीड्स असतात त्या हो फ्लॅक्स काय फ्लेक्स, फ्लेक्स काय का अच्छा स्पेलिंग मिस्टेक सांगते का ओके ओके आग लागो तोंडाला मला कोणी ढकललं बघ बाय तुझ्या मागे कोण उभी आहे प्रितिका आहे प्रितिकाने ढकललं बघ तुला रोहिणी म्हणे आपण ना माझी गाव आली कुठे आली नाही अरे बघ ना यार आपू ए आहे तू रागवली की काय माझ्यावरती अगं मी काल काय झोपली नव्हती बाय गर्दी करू नका साईड द्या भावी आमदार शिल्पा मोरे येत आहे बरं हाय मनोज जेवण झाले का जिम चालू कर मस्त तब्येत वाईटीवर सगळ्यांनी रिअल रिअल राहायला पाहिजे रील राहायला पाहिजे की रिअल राहायला पाहिजे नक्की काय राहायला पाहिजे हो माया मावशी शिल्पा नक्का रेडूवा अरे मी काय केलं अगं ढक्कलच ना तू शिल्पाला गुड नाईट मनोज मनोजला विचार बारीक होण्यासाठी काय करायचं हे तू मनोजला विचार मनोजला मनोजला विचार रुणाला विचार हे दोघे तुला छान उपाय सांगतील जे मला अजून सांगतायत अरे बारीक कस व्हायचं या बया, माझ्या इथं सीसीला सात जण आहेत वरती काय बसायला खुर्च्या देऊ का उतरा खाली या इकडा आले मोठे तोंडाला साबण लाव वरती शिशी मध्ये बसत्या खाली या वाईच बोला गप्पा टप्पा करा सुखदुख वाटूया माहीत आज मी नवऱ्याला मटन आणि मला चिकन कनेजी पोटा सुख हम्म पुनम मांजरे डेंजर टाकल्या बाई दातच दाखवत्यात मला पण बारीक व्हायचं अरे मला पण व्हायचं आहे गॉड गिफ्ट आहे गॉड गिफ्ट म्हणू शकता खाऊन कसं बारीक होणार मी <laughs> ए काय झालं आपण हॉस्पिटलला काय आहे तू आहे अंकिता ए नेल्स आणि मजूर ताईचं काय झालं म्हणजे मजूर आपण तई वाट ठर पण ताई तब्येतीला काय झालं तुमच्या अरे अंकिता काही नाही बी पी शूट झाला दोन वर होता मी मांजरवेळी आहे मग ये इकडे मेटाबॉलिझम फास्ट करा ओके तू जळू नको ताई गॉड आहे माझ्या जळण्याने काय होणार आहे काय झालं गं आपण आपे सांग ना काय झालं वाड आपण शिल्पा ताई मी झालो ना खूप खाऊन पण अंकित जेवली का तुझं बाई जेवणाचं टायमिंग लई ले लेट असत हे लाईट घालून येते दोन मिनिटं आता परत म्हणा झोपली लवकर उठायचं खूप लवकर उठायचंय खूप त्याच्यामुळे मी जास्त वेळ नाही अर्धा तास थांबणार आहे आणि झोपणार कारण का लवकर आहे आणि आज पाणी कमी आहे तेवढ्याच पाण्यात फटाफट आवरून मग पाणी भरून जायचंय मला बाहेर खज अजून जेवायचं अरे देवा चपाता नाही खात मी नाही खात चपाती अगं जितक्या लवकर कधी यायला मिळतं तेव्हा लवकर खात जा ना मला घोटीला जायचं घोटी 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 आज आमच्याकडे पण पाणी नाही ती काय झालं काय माहिती काय कुठे काय गेली गायब झाली काय माहिती आपण ना आप स्क्विड गेम सीजन तीन फोटो म्हटले तर तू लाईव्ह दिवाळी चार एपिसोड बाकी राहिले ना hmm. हो पाहतो म्हटलं तर नंतर न ना बघ रे चपाती मला वाटते मी आयुष्यातल्या तीन वेळा आयुष्यात तीन वेळाला खाल्लेस मग तू काय खाते शिल्पा मला चपाती लागते मला असं काही नाही ते सकाळी आजी होते ना मुंबईना आलेले होते मुंबई मुंबईत ना आलेले होते हां मग काय झालं ते हां तू तुला तु, तु मी सांगत होते मी जाताना त्या मला भेटले ओके हां खूप एजेंड वाटत होत्या ना कोकणातल्या आहेत ते दिसेल पाहिजे ना म्हणून रीतिका ताई तू पण कोकणी मी एक फेक आय डी बघितली होती आपण ताईला ट्रोल करत होते ते बऱ्याच करतात ट्रोल काय बोलायचं आणि बोलायला आले की मला भूक लागली मला जेवायला दे ओ हो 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 शिल्पा चपाती भात कमी करत नाही तोपर्यंत तो अवघड आहे हाय प्रगती अपर्णा पाटील असं नाव होते फक्त भात ओके मी गावी गेली की एक डबा माझ्यासाठीच लावतात भाताचा ओ प्रीतिका मग मी त्यांना परत गाडीत बसून मुंबईला रिटर्न पाठवलं आहे ओ अंकिता किती चांगलं काम केलंस मग अंकिता हे अशी कामं केलीत ना खरंच मनाला खूप समाधान मिळतं आज खूप पुण्याचं काम केलंस तू अंकिता खूप पुण्याचं काम केलंस अगं मी मगपासून लाईव्ह बघते पण कमेंट करायला गेले की मम्मी काही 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 का काही काम सांगते <laughs> ओ ताई नका व आमच्या पोरीला काम सांगू जास्त पोरगी आमची किती थकते कामावर जाऊन जाऊन हाय अंकिता जेवण करत जा लवकर मी झोपली का शिल्पताई हो मी कोकणातली ताई खूपच जाडी झाली आहे मी ओके कशाला नंतर पाहू मी आत्ता पाहणार तुझ्या लाईव्हला इग्नोर करून जा पा चल चालू पण ओ मी जागी आहे मायातही तुम्ही कुठे ताई मी डोंबिवली ताई मी माहेर संगमेश मला खूप अस्वस्थ वाटते का गं बी पी हाय लो काय झालं कशाला कशाला कोण काय बोललं म्हणून अरे काय आपे अरे कोणी काय बोललं म्हणून ते हे करून घ्यायचं हे स्ट्रॉंग व्हा ना यूट्यूब आहे भेटणार असे न त्यात एवढं रडायचं बिडायचं काय अरे रड रडायला आलं तर रडून घ्यायचं नक्कीच रडून घ्यायचं पण त्याचा त्रास होईल इतकं नाही करायचं बाळा शिल्पा बत्तीस बार असं सर्च कर वाय टी एफ बीला त्याचे व्हिडिओ बघ नक्की फायदा होईल फ्री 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 ओ आपण हा एक समाधान वेगळंच असते ताई खूप म्हणाला आनंद झाला हो अंकिता परंतु मदत करताना थोडस पान डोळे पण उघडे ठेवायचे बरं का म्हणजे कोणी आपल्या इमोशन्सचा गैरफायदा तर घेत नाही ना या गोष्टीची पण दक्षता घे कळलं ना प्रत्येक अनुभव आपल्यावरती आलेच पाहिजे असं नाही दुसऱ्यांच्या अनुभवातनं पण भरपूर शिकायचं असतं तर मदत करताना पण थोडंसं लक्षपूर्वक नाही तर इमोशन्समध्ये वाहून नाही जायचं त्यांचा चेहरा चेहराचा एकदमच हे होता ग म्हणजे असं गलबलून आला ही गोष्ट खरी आहे तू मला फोटो पाठवलास ना इन्स्टाला खूप गलबलून आलं त्यांना कसं बघून बत्तीस बार का ओके करते आताच कर कर शिल्पा ते गावी असता की मुंबईला प्रितका ताई मी मुंबई ओके अखंड भारत कोणा प्रेरणा ठीक आहे ना चल ना सोड ना आता यार इथे चर्चा नको मी सांगे जगाला शेंब माझ्या नाकाला सुनी जाते छि मी थोडी दिवसांनी गावीत जाणार आहे ओके शिल्पा ताई ओके मी नवी मुंबईला असते ओके मनोज शिल्पा सा सावीकर भारद्वाज यांचे व्हिडिओ बघ मनापासून प्रयत्न केले तर नक्की फायदा मिळेल ओके मनोज पल्ला पण किती घाण बोलत आहेत इग्नोरा महा काय होणार आहे त्रास करून काय होणार आहेत ते थांबणार आहेत नाही थांबणार मग का बघायला जा बघायला का जा, ना? जा? ते नाही थांबणार ना मग का त्रास करून घ्यायचं आणि का बघायला जायचं तुम्ही त्रास करून घेतात म्हणून ते त्रास देतात सिंपल आहे त्रासच नाही करून दिला घेतला नाहीच बघितलं तर काय ते, का ते बोलतील? काही बोलतील काहीही बोलतील सोशल मीडियाचा हा एक मायनस पॉईंट आहे तो आपल्याला बघावा म्हणजे बघावा लागणारच येणारच तो आपल्या पाठीशी हाताची पाचवीटं समान नसतात ना त्याच्यामुळे सगळेच चांगले असतील असं पण अभ हे नाही करायचं प्रत्येकाचे विचार प्रचार वेगवेगळे असतात मी डाएट करणार आहे ग बस भाई डाएट करून करून माझा जीव मिळता कुठेला आला आहे अशक्य ही शक्य करतील स्वामी शिल्पा माई गावी गणपतीसाठी का ओके आपण ना ताई जाऊ दे आपल्याला त्रास होतो काय फायदा आहे टेन्शन घेऊन सोडून जाऊ दे तुझे त्रास करून घेणार आहे ते थांबणार असतील तर घे करून त्रास परत केली काय लाईव्ह चालू हा ना शिल्पाताई श्री स्वामी समज ओय हानी सुरू हो गे गे तेरा प्रीतिका हाय डिअर कशी आहेस पीस शिल्पा डाएट नाही पाहिजे ते खायचं पण ते सांगतील त्या पद्धतीने ओके okay, खूप घाण बोलते सोडा ना यार इथे या काय प्रॉब्लेम असतील आपण शेअर करू पण युट्यूब सोडू कारण अतिशय वाईट आहे मी पण गावी जाणार आहे मला आठवण येईल तुमच्या आमच्याकडे नेटवर्क नसते अय आणखी आणि ताय अपर काही दोन दोन दो नावं घेतली का ग कशासाठी गणपतीसाठी आपण जग गाडी मस्त एन्जॉय <laughs> पुढे गेले चार वर्ष बघतोय त्यात नवीन आता दीक्षित डायट फॉलो करायचं आणि सगळे ट्रॉलेन रुद्धा हा प्रीतिका दीक्षित डाएट करायचं फॉलो आणि रात्री खात बसायचं माधुरी ताईंनी शिकवले भूक <laughs> लागली की मग बसायचं खात मला नाही जमना दीक्षित डाएट कोणाचं कोणचं गाव तुमचं अपर्णातेता हो होगा आमच्या गावी कसलंच नेटवर्क नाही कॉल साठी पण घराबाहेर यावं लागतं नेला जम सदा सो इग्नोर आहे नेल्सन तुला माहित नाही का गाव माझा नेल्सन आहे बाई आता काय करायचं आहे नेल्सनचं क्यू रे तू ॲसा करताय तेरे रे ओरिजनल से आ ना अरे अच्छे अच्छे कमेंट करणार नाही तर ओरिजिनल आय डीस या नाई हो अगं आमच्या गावी कसलंच पण ओके नेल्सन स्वामी समर्थ अरे बिग बॉसमधील घनश्याम वारला घनश्याम कोण तो छुटका घनश्याम तोच ना तो जो छोटा होता तो पुढारी बाई काय झालं त्याला ओके ओके जाऊ नये जाऊ नये जाऊ नये ताई तुमचं नेक्स्ट प्रोजेक्ट कधी नाही माहिती प्रेरणा ना, अजून काय मिळालं नाही आहे मला चालू आहे पण अजून नाही झालं काय मिळालं नाही थर्टी टू बार करून बघ जर नाही सिक्सी झालीस तर बोल बरं ठीक आहे लिंक पाठव ना मला कुठल्या तरी व्हिडिओला मग तो आहे जिवंत काय झालं काय प्रॉब्लेम आहे फेक न्यूज आहे ओके देवघर कधी वारलं नाही फेक न्यूज आहे बोलतात कल्याणी पूजा कोण मला नाही दिसत पूजा मी पूजा म्हटलं पूजा कुठे पूजा नाही आहे इथे कोणी अगं पूजा करायचं असं काहीतरी बोलली ती हा अच्छा नाही माया ते माया ते पूजा कोण आहे ते धमकी दिली होती ॲक्सिडेंट झाला नाही मेला तो बाय बाय श्री स्वामी समर्थ अगं फक्त असं टाईप कर बत्तीस बार वेट लॉस ओके जिवंत आहे ना वर झालं काय रे देवा हे लोक करतात आहे कोण म्हणजे साविकर भारद्वाज चे बत्तीस टाइम ओके राइट सुमोन का सुमोन का लागली पेंगाला आवाज जर झालायच <laughs> खरी गोष्ट आहे मी बोलली पण होती की मी लवकर झोपणार आहे कारण मला झोप मिळाली नाही मला सकाळी लवकर उठायचं आहे फेक न्यूज आहे ओके जय जगन्नाथ बुकारामजी हाय शोभाजी शोभा सही पकडे अफवा आहे की सुनीता है। ओके ओके ठीक आहे ताई चला आता मी खरंच ठेवते कारण माझे डोळे खरंच पेंगायला लागले आणि जर माझी झोप झोप लागली तर आई शपथ आहे आपण ला बसावं लागेल इकडे आणि मग मा माझ्या नावाने उद्या शिमगा आपे काळजी घे आणि अगं गावाकडे भात लावणे चालू झाले मी काय शेतात नाही जात पण घरातले तर आवरले ना म्हणून आवर जाते ओके ओके आपण ना जा जा जाऊ नये जा, जा।, जा, जा तुला पण थोडं चेंज वाटेल गुड नाईट गुड नाईट ब बाय टेक केअर सी एन वासाड्या नो ये काय वासाड्या का म्हणते ग बाय ऑल फ्रेंड्स आपण फेक केअर टेक केअर जास्त विचार करून झोपायचं तर सांगू जाई झाली चाली झोपायला चालली मी झोपायला चालली बाय बाय गुड नाईट गुड नाईट गुड नाईट गुड नाईट